नमस्कार, कसे आहात सगळे? आता माझी ओळख द्यायची तर गरज नाही, तुम्ही मला ओळखत असाल, राईट? जे नाही ओळखत त्यांच्यासाठी माझं नाव अमित रमेश मखरे. आज खूप थकलेलं असताना सुद्धा आणि दिवसभर हेक्टिक शेड्यूल झाल्यानंतर सुद्धा हा व्हिडिओ करतोय, कारण तुम्ही जर वाचलं असेल हे तुमच्या बाबतीत घडू नये म्हणून खरं तर हा व्हिडिओ करतोय. राहुल नावाचा एक मित्र आहे, ज्याचा अर्थात मी नाव बदललं आहे कारण त्याचं ओरिजिनल नाव वेगळं आहे. राहुल नावाच्या मित्रांनी आपल्या महाराष्ट्रातल्या एका गावामध्ये काहीतरी स्वतःचा बिझनेस सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि अर्थात गावाकडे म्हटल्यावरती फार काही पैसे नसतात. कर्ज काढलं आहे. कर्ज काढल्यानंतर बायकोच्या साथीने बुवा नवरा बायको दोघे मिळून कष्ट करू आणि स्वतःच्या जमिनीमध्ये एक कारखाना टाकण्याचा प्लॅन केला होता. ओके, सरकी पेंड तेल निर्मिती उद्योग असा तो बिझनेस आहे. आणि समूह त्याचं सगळं अगोदर प्लॅन झालं. बेसिकली बऱ्याच वेळा काय होतं तुम्हालाही माहिती असेल की बिझनेस सुरू करायचा म्हटल्यावरती लोक जनरल इकडं तिकडं सगळी माहिती घेतात. त्यांना वाटत नाही, आम्ही खूप सांगत असतो ना आमच्याकडे चावडीकडे प्रशिक्षण आहे, आमच्याकडे सगळ्या गोष्टी आम्ही देतो. लोकांना वाटतं की डझंट मॅटर आहे. राहुलने पहिले सगळं केलं होतं अगोदर सुरू आणि नंतर समोर त्याला काही प्रॉब्लेम यायला लागले. मग त्याच्या लक्षात आलं की यार चावडीच्या ट्रेनिंग प्रोग्रामला अटेंड केलं पाहिजे, म्हणून तो आपल्या ट्रेनिंग प्रोग्रामला आला. आपल्याकडे ट्रेनिंग झाल्यानंतर कट्टा नावाचा एक प्रोग्राम चालतो. म्हणजे जरी ट्रेनिंग घेतलं तरी जेव्हा प्रॅक्टिकली तुम्ही फील्डवर जाल तेव्हा तुम्हाला वेगवेगळे इश्यूज येतात, राईट? खूप लोक आम्हाला प्रश्न विचारतात की सर नंतर चावडी सपोर्ट देते का? तर हा कट्टामध्ये जॉईन केलं का, चावडी कट्टा हा दर शनिवारी असतो. आज जेव्हा हा व्हिडिओ शूट करतो त्याच्या जस्ट काही वेळापूर्वी मी कट्ट्यावरती आमच्या राहुलला भेटलो आणि राहुल कट्ट्यावरती सातत्याने येतोय, त्याच्या वेगवेगळ्या अडचणी सांगतोय, आम्ही डिस्कस करतोय. अजून काही वेगवेगळे लोक त्याला कट्ट्याला वेगवेगळे बिझनेस पण जॉईन करतात, तेही त्यांचे प्रॉब्लेम सांगतात, मी प्रयत्न करतो त्यांना सोल्युशन देण्याचा. आज राहुल जेव्हा भेटला तेव्हा राहुल म्हटला, सर आपलं सगळं फायनल व्हायला आलं, ट्रान्सफॉर्मर पण बसलंय, आता फक्त सुरू करायचा अवकाश आहे. तर अडचण अशी झाली की आता शेजार पाजारच्या लोकांनी विरोध सुरू केला. मी म्हटलं का विरोध सुरू केला? ते म्हणे की बघ याच्याने आम्हाला आवाज येईल, याच्याने आम्हाला त्रास होईल. आणि मागच्या आठवड्यात हे नवीन सगळं दुखणं सुरू झालं. त्या लोकांनी ग्रामपंचायतीमध्ये तक्रार केली, त्या लोकांनी पोलीस कंप्लेंट केली वाटतं काहीतरी, पोलिसांमध्ये तक्रार केली, त्या लोकांनी प्रांत ऑफिसला जाऊन तक्रार केली आहे. आता विचार करा की एक नवतरुण की जो स्वतःचा उद्योग आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या मातीमध्ये स्वतःच्या जमिनीमध्ये सुरू करायचा विचार करतोय, जर त्याच्या बाबतीत जर आता सगळं झालंय, म्हणजे मशिनरी येऊन पडल्या, सगळं झालंय आणि आता फक्त बिझनेस सुरू करण्याचा अवकाश आहे. मागचे कित्येक आठवडे महिने आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत, चर्चा करतोय, वेगळ्या गोष्टी वर्कआउट करतोय आणि आता परत असं एक नवीन त्याच्या समोर प्रश्न उभा राहिला.
मग मी म्हटलं की नक्की झालंय काय, मला सगळं समजून सांग की अडचण कुठे होती, राईट. राहुलनी मनमोकळेपणाने आम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या. राहुल म्हटला की सर, मागच्या वर्षी जेव्हा आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो तेव्हा त्यांनी म्हणे की आमच्याकडे काही याची परमिशन वगैरे नसते, ते आता प्रांताकडून तुम्हाला परमिशन घ्यावं लागेल. प्रांताकडे गेलो मी, एन ए ऑर्डरसाठी ॲप्लिकेशन केलं होतं. म्हटलं एन ए ऑर्डर मिळाली आहे का? तर म्हणलं नाही, मिळाली नाही. बरं, एम पी सी बीचं लायसन एक घेतलं होतं का? नाही म्हणे, ते माहितीच नव्हतं एम पी सी बी काय. म्हटलं आता तेही घेऊन ठेव. ओव्हर the डिस्कशनमध्ये एक लक्षात आलं की पूर्ण प्रोजेक्ट उभा राहूपर्यंत शेजार पाजारच्या गावातल्या लोकांनी विरोध केला नव्हता आणि आता जेव्हा प्रोजेक्ट सुरू होण्याची वेळ आली त्याच्यानंतर सडनली या घटना घडायला सुरुवात झाली आणि धडाधड धडाधड तक्रारी सुरू झाल्या. चूक कोण, बरोबर कोण, लोक जाणीवपूर्वक त्रास देतात, सगळ्या गोष्टी एका बाजूला. मी त्याच्यावरती खूप ओरडलो, या गोष्टीसाठी रागावलो, कारण कट्ट्यामध्ये मी हक्काने लोकांशी बोलतोय, एक मोठ्या भावासारखा बोलतोय. आपण आपल्या चावडीच्या ट्रेनिंग कोर्सेसमध्ये पण प्रत्येक बिझनेससाठी लागणारे जे बेसिक पॅरामीटर्स आहेत, जे लायसन्स प्रोसेस आहेत, ज्या रजिस्ट्रेशन्स आहेत, त्या सगळ्या कंप्लीट करा. तुम्ही जेव्हा उद्योग सुरू करण्याचा निर्णय घेताय त्याच्या अगोदरच ह्या सगळ्या प्रोसेस सुरू करा. म्हणजे याला दोन महिने, काही डॉक्युमेंट्सला चार महिने लागतात, जसं की वेगवेगळे ट्रेडमार्क्स असतील, डॉक्युमेंटेशन असतील, लायसन्स असतील, रजिस्ट्रेशन्स असतील. बरीच लोकं या गोष्टीकडे कानाडोळा करतात, त्यांना वाटतं की पहिले बिझनेस सुरू होऊ दे मग ह्या भानगडी करू, त्या प्रोसेस समजून घेत नाहीत. दुर्दैवाने राहुलच्या बाबतीत जे घडलं ते फार वाईट आहे. म्हणजे मला इतकं वाईट वाटलं की एक नवरा बायको आज कष्ट करून स्वतःचं काहीतरी नवीन एक एम्पायर उभं करण्याचा विचार करतात आणि लोक त्यांना त्रास देतात. इंटेन्शन चांगलं आहे वाईट आहे, आता याचं उत्तर तुम्ही मला सांगा की काय बरोबर काय चुकीचं. पण मदत केली पाहिजे हे मी म्हणणार नाही. मी इथं डेफिनेटली म्हणेल की काही गोष्टी राहुलकडून पण चुकल्यात, कारण राहुलला स्वतःचं जे काही रजिस्ट्रेशन किंवा सगळ्या प्रोसेस आहेत ह्या अगोदर जर सगळ्यात अगोदर डिस्कस झाल्या असत्या, कारण जेव्हा तो चावडीत आला त्याच्या अगोदरच त्यांनी बऱ्याचशा गोष्टी सुरू केल्या होत्या. नंतर त्याला प्रॉब्लेम आल्यावर मग त्याच्या लक्षात आलं की आता चावडीकडे गेलं पाहिजे, ॲटलिस्ट काही डायरेक्शन होईल. तुम्ही आज तुम्हाला या व्हिडिओतून रिक्वेस्ट करतो, आम्ही आता त्याच्यावरती काही सोल्युशन काढतोय राहुल आणि मी मी त्याला काही सोल्युशन सांगितलं तर अशा अशा पद्धतीने कर, म्हणजे आपल्याला पुढे काही सॉर्ट आउट करता येईल. ईश्वरचरणी प्रार्थनाच आहे. तुम्हा सर्वांना माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की प्लीज प्रे फॉर तो उद्योजक. अर्थात मी जरी त्याचं नाव बदललं असेल तरी पण त्या नावांनी ती ऊर्जा त्या आपल्या शेतकरी मित्राला, त्या उद्योजकाला मिळू देत. याच्यात सगळ्यात मोठं दोन गोष्टी तुम्हाला सगळ्यांना समजून घ्यावं लागतील मित्रांनो. कोणत्याही व्यवसायाचं म्हणजे मी म्हणणार नाही प्रशिक्षणच घ्या, पण मी असं म्हणेल की प्रॉपर नॉलेज घ्या. मी प्रेशर नाही करणार की तुम्ही चावडीतच या किंवा काय करा. चावडी कसं काम करते, काय काम करते, आम्ही कसे ट्रेनिंग देतो हे मला खूप उलगडून सांगायला आवडत नाही. आम्ही उद्योग मंथन करतो ना, उद्योग मंथन आयडिया व्हॅलिडेशन किंवा क्लिअरन्ससाठी असतो. मी म्हणतो स्टेप बाय स्टेप प्रोसेस आहेत ना, त्या फॉलो करा, ऐका.
कुणीतरी एक मोठा भाऊ तुमच्यासोबत आहे. मी कोणी गुरु बिरू नाही आहे सो कॉल्ड, सो मी कोणी गुरु नाही, एक लक्षात घ्या, मी तुमचा मित्र आहे आणि एक फ्रेंड आहे की जो आपल्यासारखा आपल्या याच्यातून सगळ्या गोष्टींचा मी कलेक्टिव्ह हा बिझनेस उभा केला. मला असं वाटलं की बऱ्याच लोकांना या गोष्टींची माहिती नसते, म्हणून खरं तर आम्ही चावडी सुरू केली. ही माझी professional company. I am not doing any type of social work. मला स्पष्ट बोलायला आवडतं आणि खूप सारे कडूगोड अनुभवातून मी इथपर्यंत चावडीला घेऊन आलो आहे. अपेक्षा अशी की ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे त्यांना बिझनेस सुरू करताना अडचणी येऊ नयेत, सक्सेसफुली त्यांचा सुरू व्हावा. कट्टा जेव्हा आता सुरू केला, कट्ट्यावरती लोक येत आहेत, दर शनिवारी भेटतायत, चर्चा करतायत, वेगवेगळे प्रॉब्लेम सांगतायत, आम्ही एकत्र येऊन सोल्युशन काढतोय. मी एकटा नाही, जे लोक जॉईन करतात तेही काही सांगतायत. सो तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट बॉस, ह्या please pray for Rahul. And second thing, कृपया करून बिझनेस सुरू करताना ज्या स्टेप्स आहेत त्या प्लीज मिस करू नका. अर्धवट ज्ञानाने आणि घाई गडबडीत व्यवसाय सुरू करण्याची गडबड करू नका. आज लाखो रुपये त्याचे दहा पंधरा लाख रुपयांच्या मशिनरी त्याच्या अडकून पडल्या. जर दुर्दैवाने हे जर सगळं प्रकरण नाही हाताला गेलं तर त्याची फॅमिली किती डिप्रेशनमध्ये जाईल, तो किती डिप्रेशनमध्ये जाईल. ही वेळ अर्थात त्याच्यावरती येणार नाही. आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू, त्याच्यासाठी प्रार्थना करू. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा तुमच्या व्यवसायामध्ये सगळे खाच खळगे, सगळ्या निगेटिव्ह प्रॉब्लेम्स, अडचणी, लोकल लेवलला होणारा विरोध, डॉक्युमेंटेशन, लायसन्स, सगळ्या गोष्टी आत्मसात केल्याशिवाय, समजून घेतल्याशिवाय, जाणकार व्यक्तींकडून त्याविषयी डिस्कशन केल्याशिवाय कृपया करून बिझनेस सुरू करू नका. हे एकाच्या कोणाच्या बाबतीत घडलंय, त्यांनी मनमोकळेपणाने आम्हाला सांगितलं, मी त्याचे खूप सारे आभार मानतो आणि तुम्हाला विनंती करतो, प्लीज असं काही होऊ देऊ नका. कारण मला माहिती आहे आपण नवीन उद्योजक आहोत, मराठी माणसं आहोत, काहीतरी स्वतःचं सुरू करतोय म्हटल्यावरती अर्थात स्वप्न मोठी आहेत आणि असं करताना जर असं कोणी मधी केला, मला माहिती आहे तुम्ही कमेंटमध्ये भरपूर सारे आता ज्यांनी केलं त्यांना तुम्ही तुमची इच्छा होत असेल, काही उपयोग नाही तसं काही करून, तशा निगेटिव्ह कमेंट टाकू नका. माझं म्हणणं आहे आपण याच्यातून हे शिकू की तुम्हाला या व्हिडिओतून काय शिकायला मिळालं हे उलट मला सांगा आणि आपल्या इतर मित्रांना जे लोक बिझनेस सुरू करतात त्यांना आवर्जून एक नोटिफाय करा की बाबा रे तुझ्या बिझनेसमध्ये लागणारे सगळे डॉक्युमेंटेशन, रजिस्ट्रेशन, लायसन, सगळ्या प्रोसेस, सगळे नियम तू पाळून तुझा व्यवसाय तर करतोयस ना, असं आपल्या एक ते तीन मित्रांना जरी तुम्ही विचारलं तरी माझा आजचा हा व्हिडिओ करण्याचा माझा उद्देश सफल होईल, एवढीच माझी रिक्वेस्ट आहे. धन्यवाद.